बर सरकारने या आंदोलनाची दखल घ्यावी यासाठी मला माहिती दीपक बोराडीची दखल सरकार घेणार नाही म्हणून चोवीस तारखेला आम्ही एका इशारा मोर्चाच आयोजन केलं होत आणि आपण सर्वांनी पाहिला या जिल्ह्यातील ऐतिहासिक सर्व गर्दींचे उच्चांक मोडणारा अति विराट असा हा ऐतिहासिक मोर्चा झाला त्या राज्याच्या इतिहास सुद्धा धनगर जमातीच्या भव्य अतिभव्य जनसमुदाय जमला होता आणि निश्चितच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या या सर्व मल्हार मावळ्यांची जागृती त्यांचा उद्रेक या ठिकाणी सरकारने पाहिला आणि काल अर्जुन भाऊ फुटकर असतील उदय सामंत साहेब असतील ही मंडळी इथं आल्यानंतर त्यांनाही आम्ही विनंती केली होती की के आपण आमचं म्हणणं सरकार दरवाई मांडावं आणि त्यांच्या बोलण्यानुसार काय चर्चा झाली मला माहिती नाही तर कदाचित यांच्या पुढाकारान पालकमंत्री नामदार पंकजाताई नामदार गिरीश भाऊ महाजन आणि या जिल्ह्याचे माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर साहेब यांच्यासोबत आणखी काही येणारे असल्याचे मंडळी येणार आहेत अशी माहिती मला मिळाली मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करेल कि जे संविधानात आहे जे देवा सुद्धा मान्य केलंय देण्याचं दोन हजार चौदा ला या संविधानिक अधिकाराची अंमलबजावणी करून देवा दिलेला शब्द पाळावा सोबतच आता चर्चा होईल त्यावेळेस मी सांगेल परंतु आमच्या या मागणीमुळं आदिवासी समाजाचा कुठेही उद्रेक होण्याचं किंवा त्यांना काही त्रास होण्याचा अजिबात नाही म्हणून सरकारने या गोष्टीकडं अत्यंत सकारात्मकपणे पाहून हा शेवटचा लढा आहे या पद्धतीनं शेवटच्या लढ्याला न्याय द्यावा आमच्या आम्ही भांडलो आमचा बाप भांडला आमचा आजा भांडला आमच्या तीन तीन चार चार पिढ्या या संघर्षात गेल्या आमची विनंती आहे माय सरकारला की आमच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा हा संघर्ष देऊ नका माझ्यासारख्या शेकडो बांधवांनी उपोषण केलं हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल हजारो आंदोलन झाली समाजाचा वेळ वाया जातो पैसा पडतो हे नाही त्याच्यामुळं शासनाने आता अंत न पाहता त्वरित या संविधानिक अधिकाराची अंमलबजावणी करून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती बोललो ना, ना मी पालकमंत्री पंकजा ताई नामदार गिरीश भाऊ महाजन तित्का तित्का या जिल्ह्याचे माजी मंत्री अर्जुन भाऊ खोटकर ही मंडळी येणारे त्यांच्यासोबत आणखी कोण येणार असेल सांगताना मी बोललो ना तेच बोललो ना दीपक बोराडे सरकार दखलन घेतली नाही कारण दीपक बोराडे तितका महत्वाचा तितका मोठा नाही आणि सरकारलाही वाटला नाही परंतु दीपक बोराडेच्या रूपानं या महाराष्ट्रातील अडीच तीन कोटी धनगर आक्रोश करतोय आणि हा धनगर समाज आमच्या विरोधात जाऊ शकतो ही भीती कदाचित सरकारला वाटली असावी किंवा इतक्या लोकांचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला असावा म्हणून सरकार चर्चेसाठी साध्यात आहे ना मी जे एक प्रोग्राम दिला होता चोवीसच्या मोर्चामध्ये काल धरणे आंदोलन प्रत्यक्ष समोर झाले मोठ्या प्रमाणात झाले उद्या म्हणजे एकोणतीस ला ढोल बजाव आंदोलन आहे प्रत्येक आमदार खासदाराच्या घरासमोर आणि तरी सरकारने जर आमच्या बाबत सकारात्मक विचार केला नाही तर एक तारखेला चक्काजाम आंदोलन या ठिकाणी राज्यभरात ठेवलंय आणि एक तारखेपर्यंत जरी सरकार या ठिकाणी मानलं नाही तर दोन तारखेला दसऱ्याच्या दिवशी या ठिकाणी आमच्या या पवित्र भूमीमध्ये या आंदोलन स्थळी आम्ही आमच्या समाजाचा दसरा मेळावा बोलू आणि मग सर्वांशी विचारविनिमय करून पुढची या उपोषणाची दिशा पुढील काय जे दिशा ठरवायच्यात त्या दोन तारखेला आम्ही ठरवू दोन स्वतंत्र दसरा हा आता उपोषणाचाच दसरा मेळावा होणार आहे दोन तारखेला काय आता दोन तारखेला सांगूयात पुढच्या सगळ्या ज्या आमच्या योजना आहेत मी या युद्धामध्ये उतरत असताना सगळी युद्ध सज्जता करून काय काय याच्यामध्ये लागतं काय काय रणनीती लागेल त्या सर्व प्लॅनिंग न उतरलेलो आहे त्याच्यामुळे सरकारला विनंती आहे कृपया मला हलक्यात घेतलं आता चोवीस तारखेला तुम्ही पाहिलंय धनगर जमातीला हलक्यात घेऊ नका शांततेनं संविधानिक मार्गानं याच्यामध्ये कायमचा तोडगा निघ ज्यामुळं धनगर जमातीवरील पंच्याहत्तर वर्षाचा अन्याय तर दूर होईलच आदिवासींनाही काही त्रास होणार नाही त्याच्यामुळे शब्द दिलेला आंदोलन आहे नाही मी एकोणतीस ला ढोलबजाव आंदोलन सांगितलंय आणि अठ्ठावीस ला कोणाचं आंदोलन हे मला माहित नाही दोन तारखेला दसरा मेळावा आहे हे आता मला माहित झालं की बीडला ओबीसीची काहीतरी सभा आहे परंतु माझ्या डोक्यात तसं काहीच नाही आहे कुठल्या प्रकारचं आणि तो दसरा मेळावा आहे अडीच तीन कोटी धनगर समाज आहे ओबीसी पण आपण म्हणतो पाच सात आठ कोटी धनगर ओबीसी समाज आहे ते काय सगळे तिकडे जात नसतात सगळे इकडे जात नसतात म्हणजे बीडला जाऊन जाऊन किती लोक जातील एक लाख दोन लाख पाच लाख दहा लाख उरलेले पाच कोटी लोक कुठं जाणार आहेत आता तुम्ही ते दसरा मेळाव्याचं म्हणावा ला तिथे किती लोक जाणार आहेत एक लाख दोन लाख पाच लाख दहा लाख अडीच कोटी धनगर आहेत ना राज्यात त्याच्यामुळं हे उग कोणी काही चर्चा करते या चर्चांना काही अर्थ नाहीये मी माझी लढाई धनगर जमातीच्या अस्तित्वाची धनगर जमातीवर झाल्या अन्यायाची लढाई लढतो याच्यामध्ये कसल्याच प्रकारचं किंतू परंतु नाही परंतु तुम्ही म्हणताय ते खरं आहे काही लोक याच्यात किंतू परंतु आणतात ते आणतील मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि माझी लढाई माझ्या लढाईवर फोकस करतो नाही ना ना। पा आता कोणी त्यांच्या मागण्याही मला माहित नाही माझी मागणी मला माहिती आहे त्याच्यामुळे मी म्हणतो माझी मागणी कदाचित ते सुद्धा आता दसरा मेळावा घेतील ते सुद्धा धनगर समाजाचे नेते त्यांनी सुद्धा आरक्षणाच्या चळवळीत आरक्षणाच्या लढ्यामध्ये काम केलंय त्याच्यामुळं निश्चित तेही त्या ठिकाणी या आरक्षणाच्या बाबतीत बोलतील असं मला वाटतं हा एक गोष्ट ते बा सत्तेत ते, ते, ते जरी असले आणि समजा उद्या मी तर मी काल एक वाक्य बोललो की जरी मुख्यमंत्री जरी असलो तरी तिथं मर्यादा येत असतात पक्षाचे बंधन असतात त्याच्यामुळे आमचा रोष नाहीये सत्तेतील आमदार असो सत्तेतील पदाधिकारी असो यांच्यावर आमचा रोष असण्याचं कारण नाही कारण त्यांना मर्यादा आहेत मी अगदी पहिल्यापासून म्हणतोय परंतु समाजा समाजा ते समाजाचा आवाज बोलतात समाजाविषयी बोलतात हे समाजासाठी काही हो। कमी नाही आता ते सहभागी आहेतच फक्त ते कोणत्या रूपाने सहभागी होतात हा विषय वेगळा असतो कारण तुम्ही ज्या बरोबर म्हणाले सत्तेचा पक्षाचा परिणाम होतो तर या लढ्यामध्ये मी तरी आता असं मानतो कि महाराष्ट्रातला एकूण एक धनगर प्रत्येक पक्षाचा नेता मग तो सत्ताधारी पक्षातला असो कि विरोधी पक्षातला हे सगळे नेते मंडळी महाराष्ट्रातील सगळे जमात बांधव या लढ्यामध्ये शंभर टक्के सहभागी आहेत यात काही शंका नाही आता सध्या काय आहे मी फक्त माझ टार्गेट मी त्या दिवशी बोलताना सांगितलं बसताना ते झाड आहे झाडावर पक्षी आहे आणि पक्ष्याचा डोळा आहे मला त्या झाडाशी काही घेणदे नाहीये मला त्या पक्ष्याशी काही घेंदेड नाहीये माझा टार्गेट तो डोळा आहे त्याच्यामुळे मी डोळ्यावर फोकस करतोय बाकी कुठं काय चाललंय याच्याविषयी मी भाष्य करणं उचित समजत चार